पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी डिजिटल भारत होण्याचे स्वप्न बघितले आणि त्यांच्याबरोबरच प्रत्येक भारतीयाने हेच स्वप्न बघितलेले आहे आणि हळूहळू आता हे स्वप्न त्यांच्या दिशेवरती आहे, त्यांच्या वाटेवरती आहे असं भास होत आहे. याचं सगळ्यात मोठं उदाहरण आपल्याला नागपूरमध्ये बघायला मिळत आहे, कारण नागपूरमध्ये सुद्धा आता एक, एक नवीन मोहीम नागपूरच्या ट्रॅफिक पोलीसद्वारा काढण्यात आलेली आहे. ती म्हणजे जे कोणी हेल्मेट वापरत नाही, आता हेल्मेट सक्ती सुद्धा संपूर्ण भारतामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला बघायला मिळत आहे, पण नागपूरमध्ये जे कोणी हेल्मेट वापरणार नाही, जे टू व्हीलर्स धारक आहे ते जे कोणी हेल्मेट वापरणार नाही त्यांना अशा पद्धतीनं थांबवून त्यांचा, त्यांच्या मोबाईलमध्ये जे ट्रॅफिक पोलीस असतात ते आपल्या मोबाईलमध्ये त्यांचा फोटो काढतात आणि डायरेक्ट ते फोटो जमा केला जातो. आर टी ओ द्वारा जी माहिती मिळते त्या नंबरची, नंबर प्लेटची जी माहिती मिळते त्या नंबरद्वारा त्या संपूर्ण व्यक्तीचा पूर्ण बायोडेटा काढून त्याच्या घरी चालान आणि त्याचबरोबर या फोटोची कॉपी पाठवण्यात येते. त्यामुळे जी जागेवरची जी चालान आहे, जी ही प्रक्रिया होती आतापर्यंतची, ती पूर्णपणे नागपूरमध्ये बंद झालेली दिसत आहे. मोठ्या प्रमाणात करप्शन सुद्धा व्हायचं, कधी कधी पोलीस सुद्धा यामध्ये सामील व्हायचे, पण आता मात्र हे एक क्लिअर चित्र, क्लिअर विजन आपल्याला बघायला मिळत आहे. आपण बघितलं तर आपण बघू शकतो कशा पद्धतीने ट्रॅफिक पोलीस इथे लोकांना थांबवतात जे कोणी हेल्मेट वापरत नाही आणि त्यांचा कशा पद्धतीनं इथे त्यांच्या, त्यांच्या स्वतःसह त्यांच्या नंबर प्लेटचा आणि गाडीचा अशा पद्धतीने फोटो काढला जातो आणि हे फोटो जे आहे त्यांच्या घरी विथ चालानची रिसिप्ट पाठवल्या जाते. संपूर्ण भारतामध्ये पहिल्यांदाच नागपूरमध्ये ही जी प्रोसेस आहे ती सुरू करण्यात आलेली आहे नागपूरच्या ट्रॅफिक पोलीस द्वारा. अतिशय साधी आणि सोपी पद्धत आहे. एका वेळी कमीत कमी एका मिनिटात जर का एक चालान होत असेल तर या प्रोसेसमध्ये एका मिनिटात कितीतरी चालान हे लोक करू शकतात. फक्त फोटो क्लिक करायचा असतो आणि त्यांच्या घरी त्यांना पाठवायचा असतो विथ चालानची कॉपी आणि त्यांचा एक फोटो. त्यामुळे हे अतिशय सोपं झालेलं आहे. आणि जे वाहतूक जे चालवत आहेत, गाडी चालवत आहेत, जे विदाऊट हेल्मेट गाडी चालवतात त्यांना सुद्धा एक सक्ती म्हणण्यात आलेली आहे की आपण हेल्मेट वापरावं. आणि म्हणूनच नागपूरमध्ये आपल्याला खूप कमी लोक असे दिसणार की जे हेल्मेट वापरत नाही आहेत. अधिक अधिकाहून अधिक लोक जे आहेत ते हेल्मेटच आपल्याला वापरताना दिसत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रशांत मोहितेसह सुरभी शिरपूरकर, Ibnlokmat, Nagpur.